पाहता येईल. ही पट्टी जर डोळ्याला बांधली तर दिसतं का, फक्त इतकाच आपण त्यांच्याकडनं अनुभव घेऊया. आणि डोळ्याला बांधून आपल्याला जी बी काही पुढे दाखवणार आहे, ही पट्टी लावल्याच्या नंतर फक्त दिसते का नाही याची आपण खात्री लाव ना.
दिसतंय का पहा फक्त, येस ऑर नो.
वर वर बघ, वर बघ, वर बघ, खालून दिसतंय का बघ, दिसायला की नाही?
दिसतंय काय? दिसायला काय?
नाही.
हां, नाही. Very good.
हो Sir, दोघं दोन मुलं आणि दोन.
हो,
हा साहेब, तुझ्या समोर काही विद्यार्थी उभे आहेत, तुला मी माईक देतो. ते विद्यार्थी किती आहेत आणि कोण?
चला, हात लावू नका.
हा, पुढे पुढे माईकमध्ये येऊन सांगा.
हां, तिथंच तिथं हात लावून. हां, बोला.
चार मुलं आणि दोन मुली आहेत.
ओके, त्यांचं ड्रेसचं थोडंसं वर्णन करशील?
अ, या साईडच्या दोन मुलांच्या ड्रेसचा कलर, शर्टचा कलर व्हाईट आहे आणि पॅन्ट ब्लूमध्ये आहे, डार्क ब्लू आणि थोडीशी फेंटमध्ये आहे ते.
ओके ओके
आणि अ, दोन मुली आहेत अ, जे की school uniform, orange pant, orange ओढणी आणि व्हाईट कलरचा त्यांचा ते कुर्ता कलर आहे. आणि अ, त्या साईडच्या त्या साईडला एक रेड युनिफॉर्ममध्ये एक मुलगा आहे, अ, छोटा आहे.
ओके,
आणि कॉर्नर साईड थोडासा रेड टाईपमध्ये कलर आहे आणि क्रीम कलरची पॅन्ट.
क्या बात.
आणखी
गळ्यामध्ये I D आहे, त्या आय डीवरती रविंद्रनाथ टागोर लिहिलेलं आहे आणि सँडल वगैरे काही नाही आहे. सेकंड सँडल विथ टर्न मध्ये I D वगैरे काही नाही, I D नाही आहे. सॉक्स, सँडल, पायामध्ये एक चेन आहे. टर्न ना, नो I D.
Sir sir okay
Okay, thank you. चला,
काढ.
अल्ट्राचा आहे म्हणून सांगितलं कंपनीचा. <laughs>